हाय गाईज, कसे आहात तुम्ही? आज मी व्लॉग शूट करत आहे आणि आज खूप आभाळ आलेलं आहे आणि पाणी येण्याची शक्यता आहे. तर चला मग व्लॉगला स्टार्ट करूया आपण.
आणि हे तुम्ही बघू शकता किती जोराचे असे वारा चालू आहे. सगळीकडे वाऱ्यामुळे झाडं वगैरे सर्व हलत आहे इकडे तिकडे. आणि ह्या साईडला आपण शेजार शेजारच्या जे बघू शकतो तुम्ही पत्र वगैरे सर्व उडायचं उडत आहे ते पण. आणि आत्ता एक शेजारचं पत्र आमच्या घराजवळ येऊन पडलं आणि सर्व झाडाची पानं वगैरे ते पण अंगणामध्ये येऊन सगळे पडलेले आहे. आणि खूप असं भयंकर वारं सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी बघू शकता तुम्ही कसा आनंद घेते वाऱ्याचा. आणि आता मी घरामध्ये येऊन बसलेलो आहे आणि हे अक्षत तो पण घरामध्ये माझ्याजवळ येऊन बसलेला मस्त खेळत आहे. आणि आता पाण्याला सुरुवात झालेली आहे, तर बघू शकता तुम्ही पाणी कसं पडत आहे. आणि हे पहा, लहान लहान लेकरं शाळेमधून येताना कसे पाण्यामध्ये भिजायचा आनंद घेत आहे, मजा वाटते त्यांना भिजा भिजायला. आणि आता नेमकाच पाऊस थांबलेला आहे आणि बघू शकता किती छान पद्धतीने असं थंडगार वातावरण झालेलं आहे. आणि हे आमचं ट्रॅक्टर पाण्यामुळे मस्त धुवून निघलेलं आहे. तर आता आणि हे नेमकंच लोकांनी गहू काढून आणले होते, तर पाण्यामुळे त्यांना गल्लीतच टाकावं लागले पाणी आल्यामुळे. आणि सध्या वातावरण बघू शकतो तुम्ही कसं झालं आहे, सगळीकडे मस्त थंड माहोल झालेला आहे. आणि आता मी आता आलो मी फिरायला इकडे साईडला गावामध्ये. आता सध्या सध्या आभाळ आहे सध्या तरी, रात्री पाणी येण्याची शक्यता अशी वाटते. तरी तुम्ही बघू शकता आभाळ आभाळ आलेले, रात्री पाणी शंभर टक्के असं येईनच. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.